आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि भन्नाट अशा बिझनेस आयडिया आपण बघत असतो आणि या बिझनेस आयडिया सत्यात उतरवण्यासाठी आवश्यकता असते ते फंडची. आणि फंड जे आहे उभा करणे आज सगळ्यात कठीण आहे. बिझनेस करणे सोपं आहे, पण फंड बिझनेससाठी उभा करणे हा सगळ्यात मोठा प्रश्न प्रत्येक जे आपला व्यावसायिक आहे त्याच्या डोक्यात असतो. आणि असे बऱ्याचशा कमेंट्स मला येत असतात की साहेब, इन्व्हेस्टमेंट कुठून आणायची आणि फंड कुठून उभा करायचा, जेणेकरून मी व्यवसाय करू शकलो पाहिजे. तर अशाच आपल्या काही व्ह्युअर्ससाठी आज घेऊन आलेलो आहोत 10 अशा स्कीम ज्या आपण निश्चितचपणे मोठा फंड आपण या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून उभा करू शकतो आणि आपल्या व्यवसायाला या माध्यमातून पंख फुटू शकतात. तर पहिली गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे, जे PM मोदींनी लॉन्च केलेली आहे, ती म्हणजे startup india. startup india म्हणजे या लोकांसाठी आहे की जे इनोव्हेटिव्ह काहीतरी ज्यांच्याकडे आयडिया आहे, नवीन स्टार्टअप सुरू करायचा आहे, अशा लोकांसाठी जे आहे startup india फंडिंग करते. आणि या startup india थ्रू ज्या लोकांनी व्यवसाय सुरू केलेला आहे त्यांना जे आहे सुरुवातीचे 3 वर्ष हे कुठलाही टॅक्स द्यावा लागत नाही. आणि त्याच्यासोबतच जे आहे की जे काही आपण पेटंट रजिस्टर करतो ते सुद्धा इझिली होऊ शकतं. याच्यासाठी जबरदस्त अशी ही जे आहे स्कीम आहे गव्हर्नमेंटची आणि कुठल्याही कॅटेगरीसाठी हे चालू आहे आणि त्यामुळे निश्चितच याचा जबरदस्त फायदा आपण घेऊ शकतो आणि आपण घ्यायला पाहिजे. त्यानंतर वळूया आपल्या दुसऱ्या गव्हर्नमेंट स्कीमकडे. दुसरी गव्हर्नमेंट स्कीम आहे startup India seed fund. Startup India seed fund जे आहे स्पेशली जे नवीन स्टार्टअप आहे आणि ज्यांना सुरुवातीला जे आहे जे फंड ज्या लोकांकडे नाही आहे अशांसाठी स्पेशल प्रोव्हिजन जे आहे गव्हर्नमेंटने केलेलं आहे 1000 करोड रुपयाचं, जे या फंडच्या माध्यमातून ज्या 50 लाखापर्यंत फंड आपल्याला मिळू शकतो आणि निश्चितच या माध्यमातून सुद्धा आपण प्रचंड असं जबरदस्त आपला बिझनेस मोठा उभा करू शकतो. तर वळूया आपल्या तिसऱ्या गव्हर्नमेंट स्कीमकडे. तिसरी गव्हर्नमेंट स्कीम आहे Credit Guarantee Fund Trust for Micro Enterprises म्हणजे CGTMSE. या फंडच्या माध्यमातून सुद्धा जे बऱ्याच ठिकाणी काय आहे की आपल्याला जेव्हा बिझनेस लोन करतो त्यावेळेस आपल्याला जे आहे त्या ठिकाणी कोलॅटरल काहीतरी सिक्युरिटी द्यावी लागते, पण एकदम क्रेडिट फ्री जे आहे लोन आपल्याला या माध्यमातून मिळू शकते. आपल्याला काही नाही, पण सेम साईट जे आहे हे आपण जे आहे स्टार्टअप इंडियाला तुम्ही जरी सर्च केलं, खाली सीड फंड म्हणून येते, तर त्या सीड फंडमध्ये जाऊन आपल्याला जे आहे त्या माध्यमातून जे आपण या स्कीमसाठी याचा वापर करू शकतो आणि जबरदस्त असा मोठा व्यवसाय आपला उभा करू शकतो. त्यानंतर वळूया आपल्या चौथ्या योजनेकडे. चौथी योजना म्हणजे की standup india. Standup india जे आहे ते SC, ST आणि वुमनसाठी स्पेशली आहे. आणि स्टँडअप इंडियामधून लोकांना स्टँड करणे आणि लाखो करोडो रुपयाचे जे आहे आतापर्यंत जवळजवळ 1,17,000 लोन प्रपोजल गव्हर्नमेंटने ॲक्सेप्ट केलेले आहे आणि याच्या माध्यमातून 26,000 करोड रुपये हे लोकांना वाटलेले आहे. व्यवसायात उभे करण्यासाठी गव्हर्नमेंटने संधी दिलेली आहे आणि एवढ्या मोठ्या फंडच्या माध्यमातून भारताला स्टँड करण्याचं जे काम आहे ते PM Modi करत आहेत. आणि ही सुद्धा सुंदर अशी स्कीम आहे आणि या माध्यमातून सुद्धा आपण आपला व्यवसाय जबरदस्त असा उभा करू शकतो. आणि हे सेम प्रोसिजर आहे की आपल्याला गुगलला जाऊन लॉग इन करायचं आहे standup india, आणि स्टँडअप इंडियामध्ये आपण जेव्हा सर्च करतो तेव्हा तिथून आपल्याला अप्लिकेशन द्यायचं आहे. निश्चितच जबरदस्त असा हा जे आहे गव्हर्नमेंटची स्कीम आहे, याचा सर्वांनी फायदा घ्यावा. त्यानंतर वळूया आपल्या पाचव्या जे गव्हर्नमेंटची स्कीम आहे जी PM मोदींनी आपल्याला दिलेली आहे. तर पाचवी स्कीम म्हणजे की अटल इनोव्हेशन मिशन म्हणजे AIM, म्हणजे niti aayog आतून जे आधुनिक जे काही वेगवेगळे बिझनेसेस आहेत त्याला डेव्हलप करण्यासाठी जे आहे ज्या लोकांना आहे ज्या वेगवेगळे एक्सपेरिमेंट करायचे आहे, वेगवेगळे या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या फंडमध्ये जे आहे की याच्यामध्ये जे आहे एक्सपेरिमेंट सेंटर हे उभारले जातात आणि नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया आणि एक्सपेरिमेंटला चालना या niti aayog आच्या माध्यमातून मिळून जाते. त्यामुळे निश्चितच जबरदस्त असा हा जे आहे गव्हर्नमेंटची स्कीम आहे. याच्यासाठी सुद्धा सेम आपण जे गुगलला जाऊन जर जेव्हा आपण सर्च करू तेव्हा आपण त्या ठिकाणी हे जे आहे या माध्यमातून आपण अप्लाय करू शकतो. याचे सुद्धा सेम प्रोसिजर आहे. त्यानंतर पाहूया आपली सहावी स्कीम जे गव्हर्नमेंटने आपल्यासाठी दिलेली आहे स्पेशली, ती म्हणजे प्रधानमंत्री मुद्रा योजना. मुद्रा योजना जे छोटे छोटे जे व्यावसायिक आहे, जे छोटे मोठे काही हेअर सलून आहे, वेगवेगळे छोटे मोठे फोटोग्राफर, ज्यांचा जे छोट्या कॅटेगरीमधले जे व्यवसाय आहे त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने मुद्रा लोन हे सुरू केलेलं आहे. आणि मुद्रा लोन सुद्धा बऱ्याचशा अशा व्यावसायिकांना उभं करण्याचं काम करत आहे. आणि याची प्रोसिजर सुद्धा सिंपल आहे. गुगलला जाऊन मुद्रा जेव्हा आपण सर्च करतो त्यावेळेस आपण तिथं फॉर्म भरून आपली सगळी माहिती फिलअप करून त्याच्यानंतर आपला प्रोजेक्ट रिपोर्ट आणि जे बेसिक डॉक्युमेंट KYC करून आपल्याला हे लोन सहज उपलब्ध होतं. त्याच्यामुळे हे सुद्धा सुंदर असे जे आपल्या व्यावसायिकांसाठी जे स्कीम गव्हर्नमेंटने सुरू केलेली आहे. त्यानंतर सातवी स्कीम आहे जे आपल्या व्यावसायिक बांधवांसाठी PM मोदींनी आणलेली आहे, ती म्हणजे की PM Vishwakarma योजना. PM Vishwakarma योजना ही अशी योजना आहे की PM विश्वकर्माला जेव्हा आपण pmvishwakarma.gov.in जेव्हा सर्च करू, त्यावेळेस आपल्याला जे आहे ही योजना ज्या छोटे मोठे ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे पण ज्यांच्याकडे कुठलंही स्किल नाही आहे, अशा लोकांसाठी PM Vishwakarma काय करते की त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम PM Vishwakarma करते. आणि ट्रेनिंगसुद्धा फुकट नाही, कारण की ज्या लोकांचं स्वतःच्या हातावर पोट आहे अशा लोकांसाठी PM Vishwakarma जे आहे ते 500 रुपये डेली प्रमाणे त्या विद्यार्थ्याला देतात. आणि त्याच्यासोबतच वेगवेगळे त्या ज्या सेक्टरमध्ये तो ट्रेनिंग घेत आहे त्या सेक्टरमध्ये त्याला जे आहे वेगवेगळे टूल्स जे लागते, सपोज इलेक्ट्रिशियन आहे तर त्याच्यासाठी पेंचीस वगैरे पाना सगळ्या गोष्टी जे आहे जे बेसिक टूल्सची रिक्वायरमेंट आहे असे 15,000 रुपये त्या टूल्ससाठी दिल्या जाते. आणि या माध्यमातून लोकांना उभं करण्याचं काम PM Vishwakarma योजना करत आहे. आणि या विश्वकर्मा योजना जे आहे जे जेव्हा आपलं ट्रेनिंग कंप्लीट होतं त्यावेळेस 3 लाख रुपये हे एकदम कमी इंटरेस्ट रेटवर जे लोनसुद्धा त्या आपल्या ट्रेनीला देतात. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थाने जे आहे ते ट्रेनर आणि वेगवेगळे जे आहे उद्योजक घडवण्याचं काम PM Vishwakarma योजना करत आहे. स्कीम म्हणजे PM Svanidhi योजना. आणि PM Svanidhi योजना जे रोड साईड लोक जे ठेला वेगवेगळे जे छोटे मोठे स्टॉल घेऊन बसलेले असतात त्यांच्यासाठी जे PM Svanidhi योजना आणि PM Svanidhi योजनेच्या माध्यमातून जे सुरुवातीला 10,000 रुपये दिले जातात आणि 10,000 रुपयामध्ये जे आहे ज्याने हा व्यवसाय सेटअप केला त्याला मग अमाऊंट प्रत्येक वेळेस वाढवत नेल्या जाते. आणि जबरदस्त अशी PM Svanidhi योजना ज्याच्याकडे काही नाही, 1 रुपया सुद्धा नाही, अशा लोकांसाठी जे आहे PM Svanidhi योजना आहे. आणि याचं जे अप्लिकेशन आहे ते आपण जे आहे गुगलवरच आपण अप्लिकेशन करू शकतो आणि आपल्या जवळच्या बँकेकडून आपल्याला या PM Svanidhi योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी सुरू केलेली 9 नंबरची स्कीम ते म्हणजे की पंतप्रधान PM employment generation programme आणि PMEGP ज्याला म्हणतो आपण, तर ते या स्कीमच्या माध्यमातून सुद्धा जे ग्रामीण भागामध्ये राहणारे किंवा जे सेमी अर्बन ज्या सोसायटीमधले जे लोक आहे हे या स्कीमचा फायदा घेऊ शकतात. या स्कीमच्या माध्यमातून 10 लाख रुपयापर्यंत जे आहे वेगवेगळ्या ज्यांच्याकडे आयडिया आहे, चांगलं प्रॉपर जे बिझनेसचा प्रोजेक्ट आहे पण त्यांच्याकडे फंड नाही आहे, अशा लोकांसाठी KVIC Khadi and village development किंवा DIC district industrial centre या दोनोच्या माध्यमातून जे आहे या PMEGP योजनेच्या अंतर्गत 10 लाखापर्यंत लोन ते पण लॉंग टर्मसाठी आपल्याला मिळतं आणि आपल्या जे स्वप्नातलं जे बिझनेस आहे तो आपण सत्यात उतरवण्याचं काम हे जे आहे PMEGPच्या माध्यमातून आपण करू शकतो. याच्यासाठी कुठेही जास्त मोठे डॉक्युमेंट्स लागत नाही. मी सुद्धा या योजनेचा लाभार्थी आहे. त्यानंतर आपण वळूया आपली जे 8 नंबरची जी योजना आहे त्या 8 नंबरची योजना जे मोदींनी आपल्यासाठी सुरू केलेली आहे ती म्हणजे PMFME म्हणजे पंतप्रधान फॉर्म Formulation of micro fruit processing, म्हणजे ज्या लोकांना जे छोट्या प्रमाणात जे आहे, जे खाद्यपदार्थ जे फेमस आहे, ते फेमस खाद्यपदार्थ जे आहे ते ग्लोबली घेऊन जाण्यासाठी या योजनेचा फायदा होतो. आणि या योजनेअंतर्गत जे आहे 35% सबसिडी दिल्या जाते. आणि